नमस्कार, आपण आज भाग 2 आर्टिकल या घटकावरती बघणार आहोत. गेल्या पाठामध्ये आपण आर्टिकलवरचे 25 प्रश्न आपण तुम्हाला दिले होते. हे 25 प्रश्न तुम्ही सोडवले असतील. आता या प्रत्येक प्रश्नाचं आपण सोल्युशन म्हणजे उत्तर काय येते ते आपण बघणार आहे. Article practice sentence with Marathi explanation बघूया आपण आता. तर हा जो भाग आहे तो आपण आता सुरू करतोय. सेंटेन्स आहे, I saw dash strange man in a garden. I saw dash strange man in a garden. पहिल्या ठिकाणी ए बसते, ठिकाणी बघा पहिलं जे आहे त्या ठिकाणी a. I saw a strange man म्हणजे कोणताही एक माणूस आहे, विशिष्ट सामान्य विशिष्ट नसलेली व्यक्ती आहे, strange man. In dash garden, जे गार्डन आहे ते निश्चित आहे, मात्र कोणत्या तरी एका गार्डनमध्ये त्यांनी बघितलेलं आहे, गार्डन हे निश्चित आहे, म्हणून त्या ठिकाणी सुरुवातीला I saw a strange man in the garden असे उत्तर येईल. बघा इथं आपण रिझन पण दिलं आहे आपण. A is used for a general non specific noun. Non specific म्हणजे निर्दिष्ट नसलेले किंवा सामान्य, आणि हे आहे ते इनडेफिनेट अनिश्चित प्रकारचं उपपद आहे आणि म्हणून आपण स्ट्रेंज मॅनच्या अगोदर अ हे वापरलेलं आहे. पण जो आहे तो पुढचा भाग आहे गार्डन, the गार्डनच्या सुरुवातीला आपण द वापरलं कारण की निश्चित भाग आहे. कोणत्या बागेत बघितलं तर एक निश्चित भाग त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते, एका विशिष्ट नामासाठी वापरलं. बाग ही जी दोघांना ठाऊक आहे, म्हणजे कोणाला, त्या स्ट्रेंज मॅनला पण माहित आहे आणि मला पण माहित आहे, आणि ज्या व्यक्तीला मी सांगतोय त्याला सुद्धा माहित आहे की मी कुठं बघितलं असेल, कोणत्या बागेत बघितलं असेल. म्हणजे निश्चित घटकासमोर आपण द हे आर्टिकल वापरतो. ठीक आहे, आता आपण पुढचा प्रश्न बघूया. सेकंड नंबरचा जो क्वेश्चन होता, सेंटेन्स आहे इथं, she is most talented singer in dash band. Most तुम्हाला काल सांगितलं होतं की सुपरलेटिव्हचे जे भाग आहे, सुपरलेटिव्ह ऍडजेक्टिव्हचे, त्याच्या अगोदर मोस्ट टॅलेंटेड असेल, त्यानंतर हॅपीएस्ट असेल, अनहॅपीएस्ट असेल, अशा प्रकारचे जे शब्द आहेत त्यांच्या अगोदर आपल्याला द हे आर्टिकल वापरायचं असतं. आणि इथं बघा एक विशिष्ट गट आहे, बँड पण काय आहे तर तो विशिष्ट आहे, एक निश्चित बँड माहीत आहे की त्या बँडमधली ती सर्वात उत्कृष्ट गायिका आहे, मोस्ट टॅलेंटेड म्हणजे तल्लक असं म्हणू शकतो आपण. तर या ठिकाणी हे दोन्ही गोष्टी आपल्याला निश्चित माहीत आहेत, हे बँड माहीत आहे आणि हे टॅलेंटेड असल्यामुळं हा सुपरलेटिव्ह डिग्रीचा भाग येतो, ऍडजेक्टिव्ह आहे, सुपरलेटिव्ह विशेषण आहे ते, म्हणून या ठिकाणी दोन्ही ठिकाणी द येतं. म्हणून ज्या ठिकाणी असे मोस्ट टॅलेंटेड किंवा सुपरलेटिव्हची उदाहरणं येतील त्याच्या अगोदर तुम्हाला कंपल्सरी the हे आर्टिकल वापरायचं आहे. थर्ड नंबरचा क्वेश्चन बघूया आपण.
He wants to be dash astronaut when he grows up. तर तिला ॲस्ट्रॉनॉट बनायचं म्हणजे काय, तर तिला अवकाश यात्री बनायचं आहे, अवकाशातल्या गोष्टींचा अभ्यास करण्यासाठी तिला जायचं आहे. पण ही एक सामान्य गोष्ट आहे, ॲस्ट्रॉनॉट आहे ते. म्हणजे याचा जो साऊंड आहे हा एस ॲस्ट्रो असा सुरू होतो, ॲ. तर ह्या ॲच्या अगोदर आपल्याला ॲन वापरायचं असतं. याचा साऊंड महत्वाचा आहे. कोणत्याही शब्दाचा उच्चार हा अत्यंत महत्वाचा आहे. उच्चार जर स्वर असेल तर आणि तरच ॲन वापरायचा आहे. असे अनेक प्रश्न आपल्या समोर येतात की ज्याच्यामध्ये आपल्याला उच्चार त्याचा कन्सोनंट येतो, पण कधी कधी त्याचं सुरुवात स्वराने होते. तसे पण आपण प्रश्न आपण पुढे बघूया. म्हणजे इथं स्पष्टीकरण काय दिलं आपल्याला, ॲन हे स्वर ध्वनीने सुरू होणाऱ्या शब्दाआधी वापरतात आणि ॲस्ट्रॉनॉट हा शब्द स्वर ॲ ने सुरू होतो, म्हणून आपण ॲन हे त्या ठिकाणी आर्टिकल वापरलेलं आहे. 3 नंबरचा प्रश्न तुम्हाला समजला असेल. आता आपण जाऊया पुढच्या प्रश्नाकडे, क्वेश्चन नंबर 4 कडे. सेंटेन्स काय, This is dash book I told you about. हे तेच पुस्तक आहे की ज्याच्याबद्दल मी बोललेलो आहे. आता हे पुस्तक माहीत आहे कारण की इथं टोल्ड you about म्हणजे या पुस्तकाविषयी मी तुला सांगितलेलं आहे, म्हणजे या पुस्तकाविषयी निश्चित माहिती आहे ते कोणतं पुस्तक आहे ते, म्हणून त्याच्या अगोदर द हे आर्टिकल येणार आहे. तर बघा आता काय सांगितलेलं आहे, त्याचं रिझन काय दिलेलं आहे, The is used for something specific that has been mentioned before. ह्याची अगोदर आपण चर्चा केलेली आहे, ह्याचं बोलणं अगोदर झालेलं आहे. I told you about याच्यावरून आपल्याला असा अंदाज येतो की या पुस्तकाविषयी या दोघांनाही माहिती आहे. म्हणून बघा मराठीमध्ये काय सांगितलेलं आपण स्पष्टीकरण, द हे आधी निर्देश केलेल्या विशिष्ट गोष्टीसाठी वापरतात. मी तुला सांगितलं होतं बघ, तेच हे पुस्तक आहे, म्हणून या ठिकाणी बुकच्या सुरुवातीला द हे आर्टिकल आपण वापरलेलं आहे. आता आपण जाऊया क्वेश्चन नंबर 5 कडे. सेंटेन्स दिलाय, हा क्वेश्चन आहे, Can I have dash apple from fridge. आता सुरुवातीला ऍपल आहे आणि फ्रीज आहे. आता हा ऍपल आहे ते सामान्य घटक आहे आणि याच्या अगोदर आपण नेहमी, आणि याचा स्वर जो आहे तो ॲ असा चालू होतो उच्चार याचा, म्हणून याच्या अगोदर आपण ॲन हे वापरलेलं आहे सुरुवातीला. आणि the fridge म्हणजे निश्चित विशिष्ट आहे, स्वयंपाकघरामधला फ्रीज माहीत आहे त्याला जो कोण बोलतोय तो, त्यामुळे याच्या अगोदर म्हणजे सुरुवातीला या वाक्याची आन्सर्स कसे होणार आहेत बघा, Can I have an apple from the fridge, असे ह्या प्रश्नांची उत्तर आपल्याला सांगता येतील. आता आपण जाऊया क्वेश्चन नंबर 6 कडे. क्वेश्चन नंबर 6 काय बघा, That is dash worst joke. आता आपण बोललो होतो सुपरलेटिव्ह ऍडजेक्टिव्ह परत एक आलाय बघा. सुपरलेटिव्ह ऍडजेक्टिव्ह असल्यामुळे डोळे झाकून आपण त्या ठिकाणी द वापरायचं आहे. इथं साऊंड काय होतो, ए आहे का ॲन आहे का याचा विचार करायचा नाही. हा आहे तो सुपरलेटिव्ह ऍडजेक्टिव्हचा भाग आहे, म्हणून त्याच्या अगोदर द हे आर्टिकल आपल्याला वापरायचं आहे. 7 नंबरचा क्वेश्चन बघूया आपण.
Sentence she bought dash, sentence आहे बघा, she bought dash new dress for party. तिने एक नवीन ड्रेस घेतलेला आहे, सामान्य जनरल गोष्ट आहे, सिंगल आयटम आहे ड्रेस, म्हणून इथं अ येणार. न्यू न न उच्चार आहे याचा, न्यू म्हणून याच्या अगोदर आपण अ वापरतो. याचा साऊंड कन्सोनंट सारखाच आहे, जे व्यंजनासारखा उच्चार आहे. आणि पार्टी, फॉर पार्टी म्हणजे निश्चित पार्टी आहे जी दोघांना पण माहीत आहे. तिनं जी खरेदी केलेली गोष्ट आहे तिला माहीत आहे कोणत्या पार्टीला जायचं आहे, म्हणून त्याच्या अगोदर द हे आर्टिकल येणार. म्हणजे इथं आन्सर आहेत अ आणि द. सुरुवातीला she bought a new dress for the party. सातवा प्रश्न संपलेला आपला. आपण आठव्या प्रश्नाकडे जाऊयात. क्वेश्चन नंबर 8 बघूया. सुरुवातीला प्रश्न वाचूया. He is dash tallest person. Tallest शब्द आला, आपण बघितलं होतं सुपरलेटिव्ह ऍडजेक्टिव्ह, the tallest. या ठिकाणी सहज हे उत्तर आपल्याला मिळतंय. या गोष्टी आपल्याला माहित नसतील तर मात्र आपल्याला हे उत्तर आपण ट व्यंजन आहे, साऊंड व्यंजनासारखं आहे, अ वापरूया का? नाही, तर टॉलेस्ट हा शब्द सुपरलेटिव्ह ऍडजेक्टिव्ह सारखा आहे, म्हणून त्या ठिकाणी आपल्याला द हे आर्टिकल वापरायचं आहे. 8 प्रश्न आपले संपलेले आहेत. क्वेश्चन नंबर 9, हे जे क्वेश्चन्स आहेत हे अगोदर सुरुवातीला याच्या पहिल्या भागामध्ये आपण दिलेले आहे, याचं स्पष्टीकरण आपण बघतोय. बघूया आपण आता. There is dash spider on wall. सामान्य एक स्पायडर आहे, अ नॉन स्पेसिफिक आहे, नाऊन आहे, वन स्पायडर आहे, त्याच्यामुळे इथं स्पायडर उच्चार याचा स सारखा होतो, म्हणून आपण त्याच्या अगोदर अ हे आर्टिकल वापरायचं आहे, लक्षात ठेवा. There is a spider on. आता ही वॉल आहे, विशिष्ट खोलीमध्ये कुठेतरी भिंत असणार आहे, त्याने तो स्पायडर बघितलेला आहे कोणत्या तरी, आता पाठीमागे भिंत दिसते, या भिंतीवरती तो स्पायडर आहे, म्हणून त्याला द येणार आहे, लक्षात ठेवा. इथं द म्हणजे सुरुवातीला अ येणार आणि नंतर द, म्हणजे उत्तर कसं होईल याचं, there is a spider on the wall हे याचं उत्तर असेल. आपण आजच्या भागामध्ये शेवटचा 10 नंबरचा प्रश्न आपण बघूया, उरलेले प्रश्न आपण पुढच्या भागामध्ये बघूया. क्वेश्चन नंबर 10 बघूया आपण. Sentence we need to find dash answer to dash problem. आता इथं सुरुवातीला आन्सर आहे, सामान्य उच्चाराचा अवर्ण आहे, म्हणून याच्या अगोदर अन हे उत्तर येईल आणि टू डॅश प्रॉब्लेम, आपल्याला एका विशिष्ट प्रश्नाविषयी तर विशिष्ट शब्द आलेला आहे म्हणून द आलेला आहे, लक्षात ठेवा. म्हणजे याचं उत्तर अ आणि ॲन आणि the, sorry an आणि द असं उत्तर आपल्याला मिळेल. म्हणजे याचं वाक्य पूर्ण कसं होईल हे, we need to find an answer to the problem. म्हणजे आपण ॲन हे स्वरध्वनीसाठी आन्सर वापरतात आणि द हे विशिष्ट नामासाठी. आपण चर्चा करत असलेली समस्या, याचा अर्थ काय, आपण चर्चा करत असलेली समस्या, प्रश्न, त्याच्याबद्दल हा आहे म्हणून हे द येणार अगोदर याच्या. लास्ट क्वेश्चन याच्यामधला ह्या पेजवरचाच तो संपूया आपण 11 नंबरचा. This is happiest day of my life. परत एकदा तो सुपरलेटिव्हचा शब्द आलेला बघा इथं, हॅपिएस्ट, परत या ठिकाणी आपण द हे आर्टिकल वापरायचं आहे, लक्षात ठेवा. आपण आता पुढचे अजून एक 5 प्रश्न बघूया आणि हा व्हिडिओ संपूया आपण इथं.
12 नंबर बघूया आपण. I need dash uniform for school. मला युनिफॉर्मची गरज आहे. सामान्य, एक सामान्य निर्दिष्ट नसलेला कोणता युनिफॉर्म वापरतात? I need. आता इथं यू हा शब्द जरी असेल, याचा उच्चार आपण हा जर शब्द बघितला आपण UMBRELLA, umbrella. अम्ब्रेलामध्ये काय येणार आहे? याचा उच्चार अम असा होतो, म्हणून याच्या अगोदर ॲन वापरतात. पण इथं युनिफॉर्म य उच्चार आलेला आहे, म्हणून याच्या अगोदर अ हे वापरतात. जरी याची सुरुवात व्यंजनाने होत नसली, यू हा स्वर असला, यू काय आहे? स्वर आहे, वॉवेल आहे, परंतु याचा उच्चार जो आहे तो उच्चार अत्यंत महत्वाचा आहे. याच्यासारखे अजून शब्द आहेत बघा, युनिफॉर्म आहे, युनियन आहे, लक्षात येते? हे शब्द जे आहेत ते उच्चार याचा व्यंजनासारखा आहे, म्हणून याच्या अगोदर अ वापरायचं. अजून एक शब्द आहे ओ. ओ हे स्वर आहे, परंतु वन हा जर शब्द बघितला तर त्याच्या अगोदर आपल्याला अ वापरायचा आहे, सामान्य आला असेल तर. वन याचा उच्चार व सारखा होतो. आणि काही व्यंजन आहेत की जे स्वरासारखे उच्चार करतात. फॉर एक्झाम्पल HOUR, हे हावर येणार नाही, हे तर आवर असा शब्द आहे, अवर किंवा आवर याचा उच्चार आहे, म्हणून याच्या अगोदर ॲन येणार. आता याच्यासारखा अजून एक शब्द आहे वारस, हेअर असं पण म्हणतात त्याला, HEIR hair, हा वारस हा शब्द आहे, किंवा HAIR hair केस असं पण आपण सांगू शकतो. अशा पद्धतीचे जे शब्द आहेत, हे तर हेच उच्चार आहे, पण याचा एअर असा उच्चार आहे, हे हेअर उच्चार आहे, लक्षात ठेवा. म्हणजे केस जे आहेत त्याच्या अगोदर आपण हेअर असा उच्चार करतो, तिथं अ येणार, आणि जे आवर आहे HOUR our, त्याच्या अगोदर आपण ॲन वापरायचं आहे. तर अशा पद्धतीने 12 प्रश्न आपण आज समजून घेतले. पुढच्या भागामध्ये उरलेले जे काही 12-13 प्रश्न आहेत ते आपण समजून घेऊयात.